आईने बनवले पोळी नाही, एक प्लेट काढलं. उन्हाळा बघा मित्रांनो इतका कडक चाललाय, नेपियर सगळा सुकून गेलाय. मोसंब्यालाच आपण कधी कधी पाणी देतो छोट्या बोरचं, त्याच्यात पण हे अशी झाडं सुकली ना मग नंतरच पाणी द्यायचं. पलीकडची काही काही हिरवेत ना तर ते सुकल्यावर मग पाणी द्यायचं. जस्ट की झाडं मरू नयेत म्हणून, वाढायचा प्रश्न नाही, फक्त पाण्याचं मरू नयेत त्यावेळेस थोडं थोडं दहा दहा लिटर पाणी द्यायचं झाडांना. मोसंब्याच्या साईडचा ऊस आहे तर ऊस पण पूर्ण वाळून गेलाय. आज सकाळी ज जनावरांना खायला ऊसच नेलेला आहे, पण आहे थोडासा दोन तीन बैलगाड्या भरतील तर एवढं पण सगळं वाळून गेला, हिरवं काही राहिलंच नाही त्याच्यात. ऊसाच्या शेताच्या बाजूचं गवत गवत पण पूर्ण वाळून गेले सगळं. जनावर बांधू लागतील ह्या वाळलेल्या ह्याच्यातच, थोडंफार खातील. आणि ऊन तर एवढं पडलंय की मला तर नुसतं चलत आलं तरी घाम आलाय. ऊन लयच आणि टेम्परेचर जास्त लागतंय, कारण की आजूबाजूला हिरवं काय नाही ना. हिरवं जर असेल तर थोडं टेम्परेचर कमी राहतं, पण हिरवं ऊस वगैरे काहीच नाही ना, जनावरांचे गवत घास, त्याच्यामुळे टेम्परेचर फारच आहे. हे डाळिंबाचे झाडं तर उन्हाळ्यात सुकतातच, पण ते पाऊस पडल्या परत हिरवे होतात, कारण त्यांचे पानं लवकर गळतात ना त्याच्यामुळं. नाहीतर इकडं सर सगळं काय माळ रानच आहे. आणि मी इकडं चाललो आहे आंब्याच्या शेतात चाललो आहे, तर आलो आहे आंब्याच्या शेताजवळ. तर इकडं हे आंब्याचे आंबे काढायचे राहिले, कैरी वरती दोन चार कैऱ्या आहेत. आणि माझ्या अगोदरच इकडं आई आणि ओम आलेत. इकडं वरच्या साईडचे दोन तीन झाडं उतरायचे राहिलेत. हे समोर बघतो हे झाड राहिले, समोरचं झाड राहिले, इकडचे दोन तीन झाडं काढायचे राहिलेत आंबे. आणि आई इकडं झोपी गेली, इकडं आली होती आंब्या शेतात, आई तर झोपी गेली आणि ओम तिकडं वर काय करतोय एकटाच.
हा बाय आले. काय ते करायचं?
तसं नाही, पुढचे पुढचे काढता येत नाहीत ना, बरं राहू दे मी काढतो. आणि इकडं आले होते तर इकडं कॅरेट आणून ठेवलं होतं अगोदरच, तर यांनी आंबे काढलेत.
नेले लोकांनी सारे आंबे कॅरेट मधले.
हा
सारे आंबे लोकांनी नेले चोरट्या आवला.
हो ना, जाऊ दे. तर इकडचे आंबे काढले तेवढे आईने. आणि आपण कसं लग्नाच्या गोंधळात होतो ना, तर त्यावेळेस इकडे येणं झालं नाही, तर त्यावेळेसच आपल्या आंब्याला पहाड लागला होता. पण इकडं आलो तर माहीत पण झालं नाही. आणि लय लोकांनी आंबे पण नेले आणि शेळ्या पण चारल्यात. ह्याचे जे खालचे पान होते ना हे आंब्याचे, ह्या फांटीचे, हे सगळे शेळ्यांनी चारलेत पानं. शेळ्यावाल्यांनी लय त्रास दिलाय. हे बघा इकडच्या फांट्याला तर पानं शेळ्यांनी सगळे खाल्ले ते खालचे, सगळ्या झाडांचे खाल्लेत. आता आपण पलीकडच्या झाडाचे बघू. तर बघा हे आंब्याचं झाड आहे ना, सिंधू आंब्याचं, तर ह्याची हे पानं सगळे खालचे जे फांटीचे पानं आहेत ना ते सगळे शेळ्यांनी खाल्ले. तर हे बघा हे खाली ज्या नुसत्या फांट्या दिसतात ना, तरी सगळे पानं शेळ्यावाल्यांनी चारलेत.
पलीकडचा आंबा आहे हा, तर ह्याचं पण तेच केलंय की वरती पान आहेत आणि हे खालची जी फांटी आहेत ना, ही समोरची फांटी तर ही हिरवी आहे. आणि हे बघा इथं माझ्या नाकापुढं हे पांढरं व्हाईट शेळीने खाल्लेलं आहे. ते बघा ह्याला पण असं इथे व्हाईट आहे ना, तर इथून फांटी तुटलेली, तर हे सगळे शेळीने खाल्ले खालचे पान आणि हे. आणि टोटल आंब्याचे खालचे जे आहे ना सगळं लोकांनी शेळ्याला चारले. आपण लग्न लग्नाच्या गोंधळात होतो आणि इकडे येणं झालं नाही, तर पाड लागलेला पण माहीत नाही, लोकांनी आंबे नेले ते पण माहीत नाही. आणि हे बघितलं तर खाली पानं पण चारले शेळ्याला. तर ते मग जेव्हा आपल्याला माहीत झालं तर आपण आलो नंतर चक्कर मारायला तर पाड लागलेला होता. मग एक इथून पलीकडचे आंबे उतरून नेले त्या दिवशी, मी व्हिडिओ टाकला ना तर त्याच दिवशी. मग काल इथले दोन आंबे काढले आणि आता ओम जिथं बसलाय ना I know, तर तिथले न्यावंच लागतील, कारण की लोक त्रास म्हणजे खाण्याची गोष्ट आहे तर ती थोडीच खायला पाहिजे. म्हणजे तर ज्या ज्यांचे झाड आहेत त्यांचा पण विचार करायला पाहिजे, पण लोक न्यायचं म्हणल्या विचारच करत नाहीत की किती न्यावा हेच कळत नाही लोकांना, तर सगळेच आंबे घेऊन जातात. तर खाण्याची वस्तू आहे म्हणजे असं मी पण कोणाच्या शेतात गेलो तर ऊस वगैरे खातो, अशी काही गोष्ट नाही, पण जास्त एवढं नसते. तर तसं बघू तर आंब्याला आंबे तर लयच कमी ठेवलेत. तर आता मी पण थोडेफार आंबे काढू लागतो, तर ओम कोण काढून घेतो, त्याला जिथं जमत नाहीत काढायला तर तिथं मी काढतो. होय झाले का काढून?
नाही.
बरं थांब मी काढतो. ह्याच्यात पाड सापडले असतील ना ओम एक दोन.
सापडलेत ना हो काही.
हे हे ना हे तीन हे पाड आहेत ना.
हम्म.
हम्म पाड. आणि इकडं आईला किती गाढ झोप लागली, खाली झोपली.
नाही पूर्ण दिसत नाही, नंतर पळतो ह्याला. बांग बांग बांग. पप्पा
धरा.
पप्पाला माहिती कसं काय काय.
धरा, मला तर दिसना, काहीच दिसना. मला तुमचा चेहरा दिसला, माझं पोट दिसत नाही. काही दिसना माझं माझं बोल तोंड. किती आणायचे ते?
पाठीमागे ना हात, हात माझ्याकडे ना, मागे हात ठेवू.
इकडचे दोन आंबे उतरून मी आलो आता तिसऱ्या आंब्यावरती. तर ओम आणि पप्पा ते दुसरे आंबा राहिले ना, तर त्याचे आंबे काढतायत. आणि इकडं खाली आई बसली, तर आईन मी इकडचा आंबा उतरत आहेत. तर आंबे तसे खाली सासून साठवून ठेवलेत तिकडं तिकडं. आपण आंब्याला इजा होऊ देत नाही, म्हणजे आंबा मी तोडून आईच्या हातात देतो, मग आई खाली ठेवते. एका दुसरा पडतो पण खाली आदळतो पण, पण आदळल्यावर थोडं डॅमेज होतं ना, तर त्याच्या मला सापडलाय पहाड. जो अगोदर सापडला तो मी आईला दिला खायला, आई एक खाते. आणि हा जो हा आहे मी खाणार आहे. मला वर दिसला होता इकडं, म्हणून मी हे पाड घेण्यासाठी चालू होतं इकडं. तर चला आता मी पाड खातो आणि आंबे पण उतरायचे राहिलेत. आभाळ आले थोडंसं, पण आंबे उतरायचे राहिलेत, तर ते आंबे उतरून घ्यायचेत. तर मला ह्याच्यात आणखीन वर दोन पहाड वाटतायत, कारण की माझ्या हातात जो जसा आंबा आहे ना असा, तर ते पण मला असेच दिसत आहेत दोन, त्याच्यामुळे मला वाटतं ते पहाड असतील. तर ते समोर आहेत तिकडं, माझा हात आहे ना तर तिकडे आहेत. तर आज पण घरी काही काम नव्हतं, फक्त जनावरांचंच होतं. तर मग नंतर आईन ओम इकडं आले होते, मग नंतर आंबे उतरायला चालू केले, लोक जास्तच न्यायला लागले, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता इकडं व्हिडिओ बनवा. त्याच्यामुळे व्हिडिओ मी इकडं आल्यावरच चालू केला आहे. आणि आपल्या आंब्याची व्हरायटी ना, तर ही केशर व्हरायटी, तर ही मार्केटला पण चांगली असते आणि खायला पण चांगली असते. तर मी आंबा फोडला हातात, तर ह्याची अशी क्वालिटी छान आहे क्वालिटी, आणि चवीला पण चांगले आहेत आपले आंबे. की दुपारी दोन वाजता घरी आलो होतो, तर आता वाजले चार. तर साधारण तीन वाजल्यापासून पाऊस आला थोडा थोडा, म्हणजे आता वारं कमी झाले. मागच्या तासात पाऊस कमी आणि वारं जास्त होतं, पण आता थोडं वारं शांत झालंय, म्हणजे चालू आहे पण थोडं थोडं चालू आहे. आणि पाऊस पडला अवकाळी, थोडंसं गार वाटतंय. बाकी काय जास्त काय पडलाच नाही, फक्त जे स्लॅबवरचं पाणी एवढंच गळतंय थोडं थोडं. तिकडं आपला हरण्या का काढलाय, रवंत करतोय. काकडला ते किती शांत उभा आहे, त्याने पूर्ण अंग असं आकडून घेतलंय.
पण थोडासा पाऊस काय होत नाही, खाली चिखल वगैरे नाही जास्त त्याच्यामुळं. आणि जेव्हा पावसाळा सुरू होईल ना जास्त चिखल वगैरे, तर आपण एक जे लिंबाच्या झाडाखाली बांधतो ना जनावर, तर त्यांना वरच्या शेतात शेडमध्ये बांधावं लागेल.
हम्म. हम्म.
ते वरचं शेड आहे ना, तर तिथं बांधावं लागेल त्यांना, कारण की इकडं आपल्या ह्या जुन्या शेडमध्ये जागा पुरत नाही सगळ्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना तिकडं बांधायचं, मग पाटीत खायला ठेवायचं.
हम्म.
आणि ज्यावेळेस मग कमी पाऊस असेल तेव्हा इकडं. फक्त आपल्या हरण्याच नाही, मोत्या सुद्धा भिजलाय तिकडं. तर आता थोडा पाऊस कमी झाला ना, त्याच्यामुळे मी आलोय. तरी बगिरा भिजली, पण उष्णता पण लय लागत होती ना जनावरांना, त्याच्यामुळे त्यांना थोडं बरं वाटत असेल आता. आणि मोत्या मोत्या पण काकडला धुतल्यावर कसा करतो, पार खाली गोळसू गोळसू घेतो अंग. आणि आता भिजलाय पावसाने तर कुठं काय करतोय. पण त्याला पण थोडं बरं वाटतंय, कारण हीट मोत्याला तर कसलीच जमत नव्हती. तो जीभ बाहेर काढत होता, हीट होती तेव्हा. आता हीट नाही ना, तर तोंड बंद आहे त्याचं, म्हणजे जीभ वगैरे बाहेर काढत नाही. हां, छान आहे. पाऊस आलाय, आल्यासरशी मोठा यायला पाहिजे होता, जरा झाडांना पण बरं वाटलं असतं. एवढ्या पावसाने झाडांना तर काहीच होणार नाही. गंगा इकडे, ही पण पावसात भिजली. गंगाला पण आता पावसाळ्यात तिकडं वरच्या शेडमध्येच बांधायचे. वरच्या शेडमध्ये म्हणजे ह्या लिंबूने झाडाच्या पलीकडचे शेड आहे ना, तर तिथं बांधायचं ह्यांना. हे पण काकडलंय, काकडलं नाही म्हणजे ठीक आहे ते, फक्त हरण्या काकडला, हरण्या लहान आहे ना त्याच्यामुळे काकडला. हे वासरू नाही काकडलं, ह्याला ठीक वाटते कारण की गरमी जाणवत नाही. आणि आभाळ आणखीन पण आहे, वारा आता थोडं थोडं चालू आहे, जास्त नाही. आभाळ सगळीकडे. हरण्या पिल्ल्या काकडला काय, लहान आहे ना त्याच्यामुळे काकडलं. उन्हाने एवढं काय होत नाही, पण पाण्याने काकडलं. मोत्या बस तिथंच, बस बस खाली. हां ऐकतोय. आता ज- गाय पंपायला चालू केलंय, तर अगोदर हे आणलेत वृंदा आणि खिलारी. आणि वातावरण तर थंड झाले आणि आभाळ आणखीन आहे. दिवस मावळा नाही पण आभाळ आहे. ए वृंदे पिणं पाणी. आता ह्यांना चालवलंय पाण्यावरती, देवशेनीला आणि राणीला. थोडं वातावरणात थंड आहे ना, त्याच्यामुळे पाणी कमी पितात.
आणि जे वासरं प- पावसात भिजलेत ना तर ते तर पाणीच पिणार नाहीत. गंगाला खुराक आहे, गंगा पेल थोडंसं, पण बगीरा बबली नंद्या ते तर पाणीच नाही पिणार. चल रे देवशेल ताण नाही आहे, पी दे थोडंसं. राणीने तर लगेच बस केलं. ए पी. तर बैलांना पाण्यावरती चालवलंय. इकडं चिमणे आहे आणि सर्जनने आता बरेच दिवस झालं उकरलेलं, त्यामुळे मस्ती करतोय. आणि पाऊस तर एवढाच झालाय, त्याने शिंगाने उकरलं तरी कोरडं लागतंय खाली. जरा भरू दे त्याला पण डोळे वगैरे. चल चला, येताना त्याला इकडं काळ्या रानात मस्ती करून देतो. अगोदर पाणी पाजतो, मग नंतर तो इकडं काळ्या रानात मस्ती करेल. चल सरजे चल. हे तसं इतकं प्रेशर पडलं शिंग मोडत असते येडे. चल इकडे काळ्या रानात आहे थोडा, त्याला पण थोडं अंग मोकळं करून देतो. तर चिमणे असं कधी नाही उकरत हा. कधी कधी अशी मस्ती करताना ना शिंग पण मोडतात बैलांचे, म्हणजे कधी जास्त प्रेशर पडला ना शिंगावर तर मोडतात. त्याला काम नाही ना, काम असेल तर मग मस्ती सुचत नाही. आणि काम असल्यावर तब्येत पण चांगली राहते, कारण की पोटभर खातो कामावून आल्यावर. त्याला पण मज्जा येते बरं का इथं, कारण की माती मऊ आहे ना, गुडघ्यांना वगैरे टोचत नाही खाली बसल्यावर.
आणि इकडं हा सायलेंट मॅन काहीतरी खायला शोधतोय खाली काळ्या रानात. तरी मी ह्याला हातात पकडले, हातात पकडलं नसतं तर आणखीन त्यांनी जास्त मस्ती केली असती इकडं तिकडं जाऊन. झाली का मस्ती? चला त्यांना नेऊन बांधतो घरी. अगोदर चिमण्याला आणतो. आणि खातोय तर काय, तर लास्टची काय पाण्यावर आणली गंगा, जी भिजली आहे त्याच्यामुळे कमीच पाणी पिणार आहे. आता सगळे कामं झाले, जनावर तर जर सगळ्या बहिणींनी पाणी पाजले आणि गावरान जनावर मी पाणी पाजले. चला आता गंगा पेल पाणी, पी ग पाणी हे, चल बाई पी पाणी. हे हिला ताण नाही, हिनं पाणी पाणी पी. इकडं काय तिला इकडं मोबाईलमध्ये बघायचंय, वर बघ. ओके पी पाणी. तर गंगा तर पाणी पित नाही भिजल्यामुळं, आणि जे बाहेरचे वासरं होते ना गंगाच्या आजूबाजूला बांधले होते, तर ते पण पाणी नाही पेले भिजल्यामुळं. उद्या सकाळी मग भरपूर पाणी पितात आणि उद्या सकाळी लवकरच पाणी पाजणार मी त्यांना दहा वाजता तरी. माझे तर शेतातले सगळे कामं झाले, दिवस मावळलाय, अंधार पडायलाय आणि आभाळ आहे ना त्याच्यामुळं जास्त अंधार वाटते ना, त्या टायमाला एवढा आंब अंधार नसतोय. इकडं ओम थांबलाय आणि आई बनवते चुलीवर स्वयंपाक, तर इकडे चूल चालू आहे. बनवले शिंगुळे.
अंधार पडलाय, धारा तर मगाच झालेले, ते पिल्लू बांधायचे राहिले आणि भैया कधीच ह्याला बांधत नाही तिकडं, ते त्याच्या जागेवर बांधत नाही. आणि हे काय करतं, दोन तीन तास असंच राहतं आणि नंतर गायचं दूध पितं. जर जास्त वेळ इथं राहिलं ना मग नंतर गायच्या काशात दूध येतं ना थोड्या वेळाने, तर मग त्यावेळेस पितं. आणि ह्या वेळेस आपण जर बघितलं ना तर ते असं टाइमपासमध्ये शांत उभं राहिलेलं असतं, गायला चाटतं वगैरे नाही तर स्वतःला खेळतं असं उभं राहून. पण नंतर आपण आपल्याला वाटतं ना पित नाही काय नाही राहू द्या मग गायपाशी, तर नंतर हे सगळं दूध पिऊन घेतं. तर त्याच्यामुळे आता ह्याला मी तिकडं बांधतो. जे माझं रोजचंच काम आहे त्याच्यामुळे मला उशीर झाला तरी लक्ष होतं, वासरू बांधायचे राहिले. येणाऱ्या हरण्या हरण्याला पण गोचड झालेत कुठं कुठं. आता उन्हाळा आहे ना त्याच्यामुळं राहतात गोचड, पाऊस पडल्यावर कमी होतील. आणि गाईला पाणी वगैरे पाजलेलं आहे, पण ती पाणी पिले नाही संध्याकाळचं, आता खाते. वासराला चाट चाटून पण पोट भरले तिचं, त्याच्यामुळे ती पण खाते. पण हे पण चांगलं आहे की आपल्या आपल्या farm वर कसं आहे की वासराला गायपाशी जास्त वेळ राहता येतं. मी राणी पण अशीच ठेवायचो खिल्लारीपाशी, कवर पण, म्हणजे सकाळी सातला धार काढली ना फार दहा वाजता साडेनऊ दहाला साईडला बांधायची. तर तिला पण मी ठेवायचो तिथंच वास गाईपाशीच, राणीला पण. राणी नंद्या वगैरे आपलं जे देवशयनी जसं पॉसिबल आहे ना तर तसं आपण गावरान जनावरांना, गावरान वासरांना तरी गायांपाशी बांधतो. तसं जरशांना तर नाही, आपण काशीला पाजतो पण साईडला बांधतो, कारण जरशा काय दोन दाव्याने बांधलेल्या असतात ना, एवढं चाटतं पण येत नाही आणि चाटत पण नाहीत त्या. पहिले आता मला आल्याला बघून गंगा ह्याला चाटायला लागली, म्हणजे मी ह्याला सोडून नेऊ नाही तिकडे. आतापर्यंत तर खात होती, माझा आवाज ऐकून परत चाटायला लागली. पण चला आता उशीर पण झाला आणि व्हिडिओ आजचा लय मो लांब झालाय मोठा, तर बंद करतो इथंच. येणार हरण्या.